आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
एकीकडे गणेशोत्सवाची धामधूम उत्साहात सुरू आहे, तसेच गणेश मंडळे विविध कार्यक्रम देखील घेते. अशातच संगमनेर तालुक्यातील साकूर येथून शुक्रवारी रात्री धक्कादायक बातमी समोर आली आहे. गावातील चौफुली येथे एका गणेश मंडळाचा कार्यक्रम उत्साहात सुरू असतानाच संगमनेर रोडलगत असलेल्या विकास खेमनर यांच्या वीरभद्र कृषी सेवा केंद्रास शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या आगीमध्ये कोट्यावधी रुपयांची खते, औषधे अक्षरशः जळून खाक झालेत. साकूरजवळील चिंचेवाडी येथील रहिवासी असलेले विकास खेमनर यांचं हे दुकान आहे. नेहमीप्रमाणे संध्याकाळी दुकान बंद करून विकास खेमनर यांचा मुलगा घरी गेला होता. त्यानंतर रात्री या कृषी केंद्राला अचानक आग लागली. ही आग इतकी भयानक होती की काही तासातच खते, औषधे, फर्निचर, CCTV कॅमेरे जळून खाक झाले. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती घारगाव पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली आहे. तसेच आग लागल्याची बातमी वाऱ्यासारखी परिसरात समजताच नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. यावेळी काही तरुणांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न देखील केले, परंतु त्यांना यश आलं नाही, कारण आगीनं रौद्ररूप धारण केल्यामुळे क्षणातच सर्व होत्याचं नव्हतं झालं. आगीवर नियंत्रण आणण्यासाठी अग्निशमकाच्या गाडीला देखील पाचारण करण्यात आलं होतं. या आगीमध्ये कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय, परंतु ही आग कशी लागली, कुठल्या कारणानं लागली आणि का लागली हे कारण अजूनही समजू शकलं नाहीये. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे विकास खेमनर यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्यामुळे ते अक्षरशः हतबल झालेत. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.